नृत्यांगना गौतमी पाटीलच्या वाहनाच्या अपघाताने राज्यभरात चर्चेला उधाण आलं असतानाच या घटनेचा नवीन CCTV footage समोर आलेला आहे. या व्हिडिओत अपघात होण्याच्या काही क्षणांपूर्वी दोन व्यक्ती वाहनातून उतरताना स्पष्ट दृश्य दिसत आहे. हे दोघे चालकाच्या शेजारी आणि मागच्या सीटवर बसलेले असल्याचं फुटेजमधून दिसतं आणि त्यांनी अपघात स्थळाच्या अगोदरच वाहन सोडल्याचंही समोर आलं आहे. या नव्या पुराव्यामुळे अपघाताच्या तपासाला नवा वळण मिळालं आहे. घटनेबद्दल मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी दुपारी पुण्यातील वडगाव बुद्रुक परिसरात हा अपघात झाला. गौतमी पाटील भोरवरून मुंबईच्या दिशेने प्रवास करत होती. मार्गात तिचं वाहन एका पेट्रोल पंपाजवळ काही वेळ थांबलं. हेही CCTVत कैद झालं. त्यानंतर काही अंतरावर गेल्यावर तिच्या कारने एका रिक्षा चालकाला जोरदार धडक दिली. या अपघातात रिक्षा चालक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सध्या उपचार सुरू आहे. या प्रकरणात पोलिसांनी अपघाताच्या वेळी गाडीत आणखी कोण होते का, वाहन कोण चालवत होतं आणि अपघात कसा झाला याचा सखोल तपास सुरू केलाय. तपास अधिकाऱ्यांनी CCTV फुटेजसह घटनास्थळावरील सर्व पुरावे गोळा केले आहेत. दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत असून त्यावर जनतेत मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. तर अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी फॉलो करा आणि सबस्क्राईब करा NewsDotzला. धन्यवाद.